हाडांना मजबूती देणारे गिलके. गिलक्यात भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं. बनवायला सोपी, खाण्यात चवदार. सकाळच्या डब्यासाठी 10 मिनिटात तयार होणारी gilkyachi bhaji या पद्धतीने बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. नमस्कार, मी वंदना, Vandana kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला बनवून दाखवणार कॅल्शियमयुक्त 10 मिनिटात झटपट तयार होणारी पौष्टिक चवदार डाळ घालून तयार केलेली गिलक्याची सुकी भाजी. gilkyachi bhaji बनवण्यासाठी इथे मी 3 मीडियम साईजचे ताजे कोवळे हिरवेगार गिलके घेतले आहेत. गिलके चिरण्याआधी स्वच्छ धुवून घ्या. तर इथे मी गिलके स्वच्छ धुवून घेतले. गिलक्याचे दोघं देठ कट केल्यानंतर मधोमध एक चीर द्यायचा. गिलके 2 भागात कट केल्यानंतर परत अर्ध्या गिलक्याला मधोमध कट देऊन मीडियम साईजच्या तुकड्यात गिलके कट करून घ्यायचे. तर तुम्ही बघू शकता इथे मी अर्ध्या गिलक्याला मधोमध कट देऊन मीडियम साईजच्या पीसमध्ये गिलके कट करून घेतले. तुम्ही सुद्धा या पद्धतीने गिलके कट करून घ्या. तर इथे मी मीडियम साईजच्या तुकड्यात गिलके चिरून घेतले. gilkyachi bhaji बनवण्यासाठी गिलके चिरून तयार झाले. तर आज मी तुम्हाला डाळ घालून gilkyachi bhaji बनवून दाखवणार. त्यासाठी अर्धा वाटी मूग डाळ 2-3 वेळा पाणी बदलून स्वच्छ धुवून घेतली आणि 1 कप पाण्यात 10 ते 15 मिनिटांसाठी मूग डाळ भिजवून घेतली. मूग डाळ भिजून तयार झाली. gilkyachi bhaji बनवण्यासाठी मी कढईचा वापर केलाय. तुम्ही पातेल्यात किंवा पॅनमध्ये सुद्धा बनवू शकता. मीडियम फ्लेमवर कढईत 2 चमचे तेल घेतलंय. तेल गरम झाल्यावर त्यात अर्धा टीस्पून जिरं. जिरं फुटल्यानंतर त्यात 7 ते 8 लसूण पाकळ्या ठेचून घालायच्या. तुम्ही लसूण बारीक चिरून घातला तरी चालेल. 2 कमी तिखट हिरव्या मिरच्या लांब चिरून घेतल्या त्या घालायच्या. याऐवजी तुम्ही 2 तिखट मिरच्या बारीक चिरून किंवा लांब चिरून घातल्या तरी चालतील. मीडियम फ्लेमवर लसणाचा कच्चापणा जातो तोवर आपण फोडणी परतून घेऊया. तर इथे मी मीडियम फ्लेमवर 1 मिनिटापर्यंत लसूण आणि मिरची परतून घेतलं. त्यात 2 चिमूट हिंग घालूया आणि अर्धा टीस्पून हळद ॲड करूया. फोडणीसोबत हिंग आणि हळद मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. हिंग आणि हळद व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर त्यात भिजवलेली मूगडाळ ॲड करूया. मूगडाळ फोडणीसोबत व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मीडियम फ्लेमवर 1 मिनिटासाठी मूगडाळ आपण परतून घेऊया. तर इथे मी मीडियम फ्लेमवर 1 मिनिटासाठी मूगडाळ खमंग परतून घेतली. डाळ परतून तयार झाली आहे. त्यात आता ॲड करूया मीडियम पीसमध्ये कट केलेले गिलके. गिलके मूग डाळीसोबत व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. गिलके आणि मूग डाळ चांगल्या प्रकारे एकजीव करून घेतले. आता मीडियम फ्लेमवर 1 मिनिटासाठी गिलके आपण डाळीसोबत परतून घेऊया. मीडियम फ्लेमवर 1 मिनिटापर्यंत गिलके छान परतून झाले. त्यात आता चवीनुसार मीठ घालूया. गिलके मूग डाळमध्ये मीठ व्यवस्थित एकजीव करून घेऊया. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. मीडियम फ्लेमवर गिलके मूगडाळीमध्ये मीठ व्यवस्थित मिक्स करून झालंय. आता झाकण लावून स्लो फ्लेमवर 2 मिनिटांपर्यंत गिलके मूगडाळ आपण शिजवून घेऊया. 2 मिनिटांनंतर झाकण उघडूया. आता gilkyachi bhaji एकदा खालीवर करून घेऊया. तर इथे मी gilkyachi bhaji व्यवस्थित खालीवर करून मिक्स करून घेतली. तुम्ही सुद्धा गिलके बनवताना या पद्धतीने gilkyachi bhaji खालीवर करून घ्या. आता त्यात मूगडाळ शिजण्यासाठी अर्धा वाटी पाणी ॲड करूया. गॅसची फ्लेम मिडियम करून गिलके मूगडाळची भाजी व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. पाणी घातल्यानंतर गिलके आणि मूगडाळ चांगल्या प्रकारे एकजीव करून घेऊया. इथे मी मिडियम फ्लेमवर अर्ध्या मिनिटापर्यंत गिलके आणि मूगडाळ व्यवस्थित एकजीव करून घेतले. आता झाकण लावून गॅसची फ्लेम स्लो करायची. स्लो फ्लेमवर 5 ते 6 मिनिटांसाठी गिलके आपण शिजवून घेऊया. 5 मिनिटं होत आली, छान अशी वाफ तयार झाली आहे. झाकण उघडूया. गिलके आपण खालीवर करून घेऊया. तर गिलके मी व्यवस्थित खालीवर करून घेतले. आता बघूया मूगडाळ शिजली की नाही ते. तर तुम्ही बघू शकता बोटाने दाबल्यावर मूगडाळ प्रेस होते. मूगडाळ व्यवस्थित शिजली आहे. जास्त आपल्याला डाळ शिजवायची नाही. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची. त्यात आता 4 ते 5 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं जाडसर कूट ॲड करूया. अर्धा टीस्पून लाल तिखट. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक प्रमाणात घालू शकता. एक मीडियम साईज टोमॅटो बारीक चिरून घालायचा. आता गिलक्यासोबत शेंगदाणा कूट, टोमॅटो आणि लाल तिखट व्यवस्थित आपण एकजीव करून घेऊया. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची. स्लो फ्लेमवर मसाल्यासोबत गिलके आपण व्यवस्थित एकजीव करून घेऊया. तर इथे मी अर्ध्या मिनिटापर्यंत मसाल्यासोबत गिलके व्यवस्थित एकजीव करून घेतले. आता परत एकदा झाकण लावून स्लो फ्लेमवर 2 मिनिटांसाठी एक वाफ घ्यायची. 2 मिनिटं होत आली, छान अशी वाफ तयार झाली आहे. आता झाकण उघडूया. मस्त गिलके आणि मूगडाळ मिक्स भाजी तयार झाली आहे. gilkyachi bhaji परत एकदा आपण खालीवर करून घेऊया. व्यवस्थित भाजी मिक्स करून झाली आहे. गॅस बंद करायचा. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. कोथिंबीर गिलके मिक्स मूग डाळीमध्ये व्यवस्थित एकजीव करून घेऊया. तयार झाली डाळ घालून gilkyachi bhaji. सोप्या पद्धतीने आणि झटपट तयार होणारी gilkyachi bhaji तुम्ही सकाळच्या डब्यासाठी किंवा दुपारच्या रात्रीच्या जेवणासाठी बनवू शकता. गिलक्यात भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं, त्यामुळे gilkyachi bhaji नियमित खायची. या पद्धतीने डाळ घालून तयार केलेली gilkyachi bhaji नक्की ट्राय करा. आजची झटपट तयार होणारी गिलक्याच्या भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून कळवा. Vandana's Kitchenला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.